मळेवाळो छेडी जन्मे वाळो उपकार फेड जावो पण शरण जावो लंग जावो भोपार भोपार लंग जावा करण. जय सेवालाल जय जय सेवालाल भज मन प्यारे जय सेवालाल जय सेवालाल जय जय सेवालाल भज मन प्यारे जय सेवालाल हो सेवालाल जय जय सेवालाल भज मन प्यारे जय सेवालाल जय सेवालाल जय जय सेवालाल. वाह भाई वाह भाई. जय सेवालाल. भक्तेरे हाके आए वाळो नाव जुरी लोटे वाळो दया गणाऊ आई वाळो बबियार मुंडी तोडे वाळो. हा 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 हा. जय सेवालाल रे. भगवान प्यारे जय सेवालाल. ए मनमणियान आवरलो वेळ घडी बसावरलो नामरस प्याला अमृत पिलो सेवक संतोष के रोवनोली वाळो. वाह भाई वाह भाई वाह भाई वाह भाई. हा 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 हो करतानी हमारे ये भजनेबद्दल काही ना नामदेव लक्ष्मण राठोड ओरे समिती एकशे एक रुपया सप्रेम भेट देणे धन्यवाद सर. मन मणियान आवरलो मन मणियान आवरलो वेळ घडी मसावरलो वेळ घडी मसावरलो. मेरे भाइयों मन क्यारो मन कने एके जागे स्थिर रच काही कने स्थिर रही कधीतरी भटकू करस भटकू करस. मेरे भाइयों हा अब काय काही मन क्या भजने में आता नहीं भेज गे आता नाही धेर शरीर आहे ती आता भेज गे पण मने ती कधीतरी मन कधीतरी भटकरोस कधीतरी भटकरोस. काय करेर भाई गडबड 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 भजन सामने नाव गो. हा बळद बारच म्हणते ते काही कोटार बाई बांधो न बांधो को कसो करर भाई काय करर भाई असे तरे काय काय मारी याडी बेने देर भजन सामने नाव की गडबड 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 बापू आयो भजन बापू आयो भजन करन काय कर याडी गडबड सरबड भजन सामने नाव की घर बाटी पाळी नाकी काय बाटीर गोली ढाकी न ढाकी काय मिनी खा जावचं उंदर खा बोका खा जावचं असे तरे मेरे भाईयो शरीर ती आताच मारी याडी पण मने ती गोरो मन घरेर माई गुतारो मेरे भाईयो. आणि मने एकाग्र करे सारू भजन छ ई कीर्तन छ सज्जनो. मेरे भाईयो मन क्यारो मन कसो छ हा मन एके जागे कनाई स्थिर रही, कनाई स्थिर रही. ये लो नव इंद्रिय छ. हा, ये आकी कान ये ये से जिमतीम भटकू कर, जिमतीम भटकू कर, जिमतीम भटकू कर. काही काही म्हण क्या भजन बोले वाले सम टक देखू करस, टक हानू देखू करस. जना काही काही लोक महाराजांना वाट काय भजन सांभाळरो भा माट एक चित्ते ती सांभाळरो, पण और ध्यान वर ओवडी आखी ओवडी, पण ध्यान दुसरे ओवडी. लार काय म्हण क्या खुसबुस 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 बात करू किती तो वर कान जो कोण लार रस ध्यान अंग कान लार वो पजू घडी कोणान के साथ काय करो तुम्हारे बद्दल काय खुसबुस खुसबुस करो तो बात असे तरे. मेरे भाइयों, मन एकडी ध्यान एकडी आणि हे मने एकाग्र करे सारू साधू संत के की एक नाम चित्त न धरी मना हरिशी करुणा. जना देवेर आपणे कृपा वे, देवेर कृपा वर्षाय वेवा. कारण जीवनेर में काय करी चाहे, हा कोणच वात सांभळी चाहे, सांभळेर जो कोणच सांभळी चाहे, फालतू वात न मन क्या सांभळी चाहे. तो काम करेल छ ऊच काम करी चाहे, फालतू काम न मन क्या करी चाहे. जे बोलेर छ जो कोणच बोली चाहे, फालतू उदडा न बोली चाहे मन क्या उदडा. जे सांभळेर छ जो कोणच सांभळी चाहे, कचरपटी न मन क्या सांभळी चाहे, कचरपटी न सांभळी चाहे. म्हणजे आपले शरीर धिंगाणो वेजाय, धिंगाणो वेजाय. तो असे तरे मेरे भाइयों, साधू संत के गए की ए भल्या माणसा, आ ई जीवडा क्षणभंगुर, क्षणभंगुर नाही देहाचा भरोसा, कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो. असे तरे ई जीवडा नो गॅरंटी रोच, यार गॅरंटी छे, यार वॉरंटी छे. प्रत्येक कंपनी प्रत्येक वस्तू गॅरंटी वॉरंटी नच, गॅरंटी वॉरंटी नच. वो कच की भाई बल्ब छे एलईडी बल्ब, वो कच की बा हा बल्ब उडाल्यावर वर्ष दोन वर्षाने बदलून मिळेल, बदलून मिळेल, पण हनुस काही माणूस मेल्यावर दुसरा माणूस बदलून मिळेल असं नाही, हनु छे. तो मेरे भाइयों, ये ये एक वर्ष काय गर्व घमेंड क्रिया जेवढा क्षणभंगुरचं करण जो आचवाद छ, जे आचवाद कछु वो आचवाद ये करता आपण ये दुनिया ती रवाना वे जावा रवाना. तो आज वेळ रमेम कुदेम नाचेम कुदेम एवढी एवढी हेंडे फ्रेम ई दन जाते रेवाळ छ, दन वेळ घडी आपले सर्व थांबेवाळ छे नाही, कारण आजेर दन सवार कोणी आव, सवारेर भरम कोणी आव. तो असे तरे हा वेळेन महत्व द्यायच्या, वेळेन महत्व. आजेर घडी सवार याव कोणी परम यावनी, आजेर घडी सवार यायनी रे परम यायनी. हा ए भाई ए आजेर घडी सवार यायनी रे परम याय. वा भाई वा.
ए आजेर घडी सवार आये रे परम आये. वा भाई वा वा. हो हो, आजेर घडी सवार आईनी, आजेर घडी सवार आईनी परम आईनी. कारण हा वेळेन महत्व दे छाय मत दे जाय. हो, कारण हमारे भजनेबद्दल आपण ये भरोसे पर न रहे चाहिए की हम शंभर वर्ष बचे वाळसा कंटिन्यू कोणी जीवडा क्षण भंगुरच करण करले असो काम भरले असो रा. हा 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 आयुष्य धन एक एक कमी रे रे. हाव लालचे मवेर दूर, हाव लालचे मवेर धन नुज जारे. छुटगो बाणा हाते भयाए रे, हाते भयाए नी. हा वा भाई वा. आयुष्य धन एक एक कमी रे रे. हाव लालचे मवेर धन नुज जारे. अरे छुटगो बाण हाते वयाए नी रे फरन आए नी. हा ए भिया हा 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 ई करू ई करू ऊ करू करता करता पुढे झिजगो शरीर जना परमातेन भिडे. अरे इंद्र व्यवहार गे रे कबेस गे नी. हा वा भाई वा भाई वा भाई वा. हो आयुष्य धन एक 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 कमी कमी वेरे छाप. मेरे भाई बडरे कोणी हाव लाल जय धन नून जारे छा हवे म लावे म हवे म लावे म ईला उला. हा मोतवर हाव पर मोतवर हाव पर अत्री बली हाव छुटगो बाण हाते मायनी फरन आयवाळो छेनी. कारण एकदा वेळ चली गी शरीर झिजगो पण जमे वाळो छेनी. आजे ना घडी सब वा भाई वा.
बहुत अच्छे। ई करू ऊ करू करता करता पुढे झिजगो शरीर जना प्रभाते भिडे इंद्रिय अवयव हारगे निरेक बेसगे हा. हा हा आहो ई करू ऊ करू करता करता बुडे वेळ चलेगी. हो मेरे भाइयो, बुडे गो क्या आणि बुढापेर माई पच शरीर झिजावच ये इंद्र अवयव शेवटी हे पण जाव आखी ती दिसाईन कानी ती आटाईनी. सज्जनो मेरे भाइयो, आणि पच जो कोण सेवा आपल्याला आठवण आवच आठवण आवच की भाई ई करा ऊ करू जमिनी ऊ साध्य वेणी कारण करले असो काम भजले असो राम मर गए आपण डूब गए दुनिया. जना ते आपण कळेल लगो, जना ते आपण समजेल लगो. हम आज वात करी चाय, देवेर नामस्मरण करी चाय, देवेर भजन हम सांभळी चाय. हा असे तरेर प्रेमदास बापू केतानी चलो. आज भी ज्योतिरामजी बापू आपण केरोच कारण जो योग्य विचार छ, योग्य वाद छ, ऊज वात हम सामली चाय आणि ऊज काम आज हम उ करी चाय. असे तरेर आजेर घडी सवार आये रे परम आये
घडी घंट कारो बिया छेनी भरोसो
कुळ जाळो कुळसो दन याव जाव कसो आहा भजन हरी रो करलो निरेक भजलो नी हा. अजय दन सवार आयवाळो छे नी तन बदल जाव छ. घडी घट करो भिया छे नी रे भरोसो कुळ जाळो कुळसो दन याव जाव कसो भजन हरी रो करलो नी रे का भजलो नी हा. वा भाई वा वा. हा हो हमारे सोनालीबाई नंदकिशोर आडे राहणार देवकतवाडी बापूर पोती ओरे समुती एकावन्न रुपया असे सप्रेम भेट देण्याचं. वच प्रकार हा आजेर घडी सवार कामे माई काम रे तो तेरे पर ध्यान करता.
करविता भिया उसर भगवान. केरो ज्योतिराम गाडी बिगड जायनी रे बदल जायनी. हा हा ए भाई कामे माई काम रे तो देवे पर ध्यान करता करविता उसर भगवान. केरो ज्योतिराम गाडी बिगड जायनी रे बदल जायनी. हा वा भाई वा भाई. आहो हमारे अशोक तुकाराम राठोड सरपंच साहेब ढोळकेवाडी और सामुती एक एकावन्न रुपया. दादाराव शिवाजी जाधव जेमला नाईक तांडा देवीनगर ओरे सामुती एकावन्न रुपया. धन्यवाद सर. कामे माई काम रे जो देव पर ध्यान देवेर भक्ती करे सारू देवेरो भजन करे सारू. नेहमी बापू प्रेमदास बापू केतो तो ज्योतिरामजी बापू आज भी केरो छ देवेर भक्ती करे सारू आ टेकडा बेशर गरज छेनी गरज छेनी. हाती काम मुखी नाम हाती काम मुखी नाम. ई सावतामाळी किदो सावतामाळी किदो ओरे घर भगवान विठ्ठल आयो. मेरे भाइयो अशा तरेर आणि सावतामाळी काही उपरती वेन साधू संत वे वो काही उपरती पडे कोणी मनक्या माहितीच वेताणी वो संत हुये देव हुये. ई वात आपण करतो आवच करतो आवच कारण करता करिता वो सर भगवान केरो ज्योतिराम गाडी बिगड जाय. ही जो गाडी छ नरदेहर गाडी ई कणा बिगड जाय कणा काही ये पर आपत्ती आव जाय विपत्ती आव जाय ई केतु आव कोणी केतु आव करताना आपण जगे मुसाफिर आयचा मुसाफिर धन माया छोडन से जाळो मुसाफिर रेणो धन माया छोडन से जाळो मुसाफिर रेणो. हा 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 वा वा ए धन माया छोडन से वा भाई वा. हमारे भजनेबद्दल हमारे शिवाजी शिवाजी राठोड शिवाजी राठोड हमारे लेक्चर प्राध्यापक साहेब साळभाऊ उंदूर समिती दिस शंभर रुपया ढोलकीवाल्यानं पचास आणि झिलकरीनं पन्नास रुपया असे सप्रेम भेट देण्याचे धन्यवाद. मेरे भाइयों धन माया छोडन से ई देह काळेरो घर, धन दौलत छ कुबेरेर. आयो एकलो रे कालेला जाणो मुसाफिर. हो हो. ई देह काळेरो घर, धन दौलत छ कुबेरेर. आयो एकलो रे कालेला जाणो मुसाफिर. आहा.